फ्रेंड्स, मी मोनिका आणि monika lolage vlog ह्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग, कारण की आता वाजलेले आहे 10. माझं सर्व काम आवरले झालेलं आहे. तर आता मी काय करते, चहा करते. हे पाहू शकता तुम्ही, मी चहा ठेवलेला आहे उकळायला, चहा उकळलेला आहे, दूध तापायला ठेवले. आणि मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, समाधानाचा आणि खूप आनंदाचा जावो ही आपल्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. मैत्रिणींनो, आज खूप छान असा आपला आजचा व्लॉग आहे. तर तुम्ही हा व्लॉग एकदम छोटासा आहे, परंतु जो व्लॉग आहे तो तुम्ही कंटिन्यू पहा आणि शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहू शकता तुम्ही तर माझी देवपूजा वगैरे सर्व झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आजचा दिवस आहे. आणि तुम्हाला मी आज दाखवणार आहे आज मी काय काम करणार आहे ते. तर चला मग आता आपण पाहूया मी काय काम करणार आहे आज. पाहू शकता मी काय केलेलं आहे, हा एक blouse आहे, कस्टमरचाच आहे आणि तो blouse आणि ही साडी आहे, याच्यामध्ये blouse पीस आहे, तो कटिंग करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याचा धागा आणि अस्तर आणून ठेवलेलं आहे या blouse cutting करण्यासाठी. आणि याचंही आज मला blouse cutting करायचं आहे. म्हणजे मी आज हे दोन blouse, ही साडी आहे ती साडीला पिको फॉल करून घेणार आहे. हा blouse, ह्याचं blouse आणि हे दोन blouse आज शिवून घेणार आहे. आणि खूप सुंदर blouse आहे, मी साडी आहे, तुम्हाला मी दाखवते ही साडी किती छान आहे ती. पाहू शकता हा blouse पीस आहे आणि हा कस्टमरचा आहे, काठापदराच्या साडीचा आहे मला वाटतं. खूपच हे पहा, तुम्हाला दिसतं का, एकदम छान काठाचा blouse आहे. आणि आपल्याला काठपदर साडीवरचा हा blouse आपल्याला काय करायचा आहे, स्टिचिंग करायचा आहे. कटोरी ब्लाऊजच आहे आणि त्याचा मी मापाचा blouse पण दाखवते, मापाला दिलेला blouse. तर पाहू शकता हा जो आहे तो मापाला दिलेला blouse आहे आणि तो पण मापाला दिलेला. आणि हा blouse आज मी काय करणार आहे, हे आपले हा blouse मी कटिंग करून घेणार आहे. त्याचबरोबर ही साडी पण तुम्ही पाहू शकता, एक मिनिट, हे पाहू शकता तुम्ही, ही खूप सुंदर साडी आहे बरं का. आणि तिचं मी blouse पीस पण दाखवते साडीतला. हे पाहू शकता हा blouse पीस आहे आणि हे काठ आहेत ना, खूप सुंदर काठ आहे, तुम्हाला दिसत नसेल परंतु पहा, हे पाहू शकता, आता काही दिसत नाही व्यवस्थित वाटतं. हे काठ आहे, खूप सुंदर काठ आहे ब्लाऊजचे. आणि ही साडी सुद्धा किती सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता पॅटर्न वगैरे इतका छान आहे या साडीचा. तर पाहू शकता ही साडी इतकी छान आहे आणि ही साडी घातल्यावर सुद्धा किती छान दिसणार आहे की नाही. तर पाहू शकता हे दोन साडी आहे ही. आणि त्याचबरोबर हे पाहू शकता तुम्ही, हा पण ब्लॅक कलरचा blouse पीस आहे, मशीनवर होता आता ब्लॅक कलरचा आहे तो पण काय काय शक्य तुम्हाला जमलं नाही, एवढे काम झालं की मग हा पण blouse मी कटिंग करून घेणार आहे. तर मैत्रिणी, अजून आज मी आज खूप काम पेंडिंग आहे आणि माझा आज मला आज स्वयंपाक पण करायचा आहे. पण त्या अगोदर म्हणलं हा आपला आजचा हा छोटासा जो ब्लॉग आहे आणि तो काय करावा मला असं वाटलं ते तुमच्यावर शेअर करावा, आज मी कोणतं काम करून घेणार आहे. तर खूप छान छान असे blouse आले आणि तुम्हाला एक दाखवते मला किती मोठ्या मापाचा blouse कटिंगसाठी किंवा blouse शिवण्यासाठी आलेला आहे, तो दाखवते. तर पाहू शकता, हा जो blouse आहे तो कस्टमरने दिलेला आहे आणि तो blouse साधा शिवायचा आहे, म्हणजे प्रिन्सेस कट पण रेग्युलर यूजसाठी शिवायचा आहे. आणि त्याचा हा जो blouse आहे ना, हा एकदम मोठ्या मापाचा आहे, म्हणजे 44 छातीच्या मापाचा blouse आहे आणि हा मापासाठी दिला आहे की नाही. तर मी काय करणार आहे, आज जमलं तर हे दोन blouse मी कटिंग करून घेणार आहे आणि जे आत्ता सांगितलं ना एक साडी आणि दोन blouse आहेत ते मी आज तेवढं काम मी कंप्लीट करून घेणार आहे, कारण मी 5 वाजेपर्यंत काम करणार आहे, कारण मुलं 5 वाजता येतात, तोपर्यंत मला बाकीची पण कामं आवरायची असतात, स्वयंपाक पण करायचा आहे. अजून वाजले घड्याळात 10 वाजले आणि बाकीचं पण कामं करायचे, स्वयंपाक करायचा, त्याला 1-1.5 तास जाईल. त्याच्यानंतर जेवण वगैरे होता होता भरपूर टाईम होतो, त्याच्यानंतर मी काम करायला बसते. तर आज हे एवढं काम मी कंप्लीट करणार आहे. तर मैत्रिणींनो, आणि आपला चहा आता झालेला आहे, तर आता काय करूया आपण, थोडासा चहा घेऊया. काय करतीये, चहामध्ये थोडंसं दूध ओततीये, थोडासा चहा आता होऊन देणार आहे गरम. तर मैत्रिणी, असं आजचं जे काम आहे आणि जे blouse आहे ते मी आज एवढे कंप्लीट करणार आहे. त्याच्यानंतर ते दोन blouse आहेत ते मी स्टिच म्हणजे कटिंग करून ठेवणार आहे आणि उद्या ते स्टिच करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, जो आज आहे एकदम छोटासा ब्लॉग होता आणि तो तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर व्हिडिओवर नवीन असाल किंवा आपल्या ह्या ब्लॉगवर नवीन असाल तर नक्की आपल्या या ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मग असंच भेटूया अशा छानशा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, bye bye.